पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरचे दृश्य पाहत आहे. कराड जवळ पाचवड फाटा येथे महामार्गावर हा कंटेनर सध्या पलटी झाला आहे. भरधाव वेगाने कोल्हापूरहून पुण्याच्या दिशेने निघालेल्या कंटेनरचा चालकाचा ताबा सुटल्यानंतर हा कंटेनर सध्या महामार्गावर पलटी झाला आहे. आपण दृश्य पाहताय, सध्या पलटी झालेल्या कंटेनरचे दृश्य पाचवड फाटा इथून पाहत आहे. पाचवड फाटा येथून अपघातग्रस्त सध्या कंटेनरचे दृश्य पाहत आहे. भरधाव वेगाने चाललेल्या कंटेनरचा चालकाचा ताबा सुटला आहे. कंटेनरची जी पुढील जी बाजू आहे, आपण पाहताय कशा प्रकारे या बाजूचा देखील चक्काचूर झाला. यामध्ये चालक आहे तो सध्या जखमी झाला आहे. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. कंटेनरच्या पुढील भागाची सध्या आपण दृश्य पाहत आहे. MH 43 BG 1625 असा या कंटेनरचा नंबर आहे. कंटेनरच्या पुढील भागाचा चक्काचूर झाल्याची देखील आपल्याला माहिती मिळते आहे. भरधाव वेगाने कंटेनर निघाला आहे आणि हा कंटेनर सध्या कशा प्रकारे दुभाजकला धडकला आहे आणि त्यानंतर तो पलटी झाला आहे. हे दृश्य पाचवड फाटा इथून आपण पाहत आहे. जखमी चालक याला सध्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघातात कंटेनरचं मोठ्या प्रमाणात सध्या नुकसान झाले. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी पाचवड फाटा येतो.